Maharashtra निर्मितीसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी प्राणाची बाजी लावणारे असो की मग महाराष्ट्राबद्दल ज्यांना आस्था असेल अशा सगळ्या व्यक्तींचे आत्मे सध्या स्वर्गातून सुद्धा हळहळ करत असतील. काय होतास तू, काय झालास तू, अशी अवस्था सध्या महाराष्ट्राची झाली आहे. हिट अँड रन हे प्रकरण तितकंसं नवीन नाही आता महाराष्ट्रासाठी. सोबतच कोणा बड्या व्यक्तीच्या मुलाने हिट अँड रन प्रकरण केलं तर हे तर जणू अगदीच नवीन नाहीये. आणि त्यातल्या त्यात ह्या प्रकरणात जर कोणी राजकारणी असेल तर मग विचारायलाच नको. आणि आताही नागपूरमध्ये अशीच घटना घडली आहे. आता हे प्रकरण नेमकं काय आहे, कोणत्या राजकारणाचं नाव यात समोर आलं आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याच्या ऑडी कारने रविवारी मध्यरात्री रामदासपेठ परिसरात हैदोस घातला. भरधाव ऑडीने एकामागून एक दुचाकीसह 4 ते 5 वाहनांना धडक दिली. या घटनेने रामदासपेठेत काही काळ दहशत निर्माण झाली होती. या प्रकरणी सीताबर्डी पोलिसांनी गंभीर अपघाताचा गुन्हा दाखल करून दोघांना ताब्यात घेतला आहे. अर्जुन हावरे व रोनित चितमावर अशी ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत. संकेत, अर्जुन व रोनित व अन्य एक तरुण युवक मित्र आहेत. रविवारी रात्री चौघही धरमपेठेतील लाहोरी येथे गेले. तिथे त्यांनी जेवण केलं. मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास दोघेही MH 40 CY 4040 या क्रमांकाच्या ऑडी कारने रामदास पेठकडे आले. या दरम्यान ऑडीने जितेंद्र यांच्या MH 31 EK 3939 या क्रमांकाच्या कारला धडक दिली. त्यापूर्वी ऑडीने MH 49 Z 8637 या क्रमांकाच्या कारलाही धडक दिली होती. यात मोपेडस्वार 2 तरुणही जखमी झाले होते. यासह अन्य 2 ते 3 वाहनांनाही या ऑडीने धडक देत ते मानकापूरकडे निघाले होते. रामदास पेठेत हैदोस घातल्यानंतर चौघेही ऑडीने कोराडीकडे जायला निघाले. मानकापूर टी पॉइंट परिसरात ऑडीने फोक्सवॅगनच्या पोलो कारला धडक दिली. या कारमध्ये 3 जण होते. पोलो कारमधील तिघांनी ऑडीचा पाठलाग केला. मानकापूर पुलावर ऑडीला अडवलं. दरम्यान संकेत व अन्य लोक कारमधून पसार झाले. पोलोतील युवकांनी अर्जुन व रोनितला कारमध्ये डांबून तहसील पोलिसांच्या हद्दीत आणलं. तिथे दोघांनाही मारहाण केली. माहिती मिळताच तहसील पोलिसांचा ताफा तिथे पोहोचला. पोलिसांनी रोनित व अर्जुनची त्यांच्यापासून सुटका केली व घटनेची माहिती घेत दोघांनाही सीताबर्डी पोलिसांच्या स्वाधीन केलं. अर्जुन व रोनितला ताब्यात घेतल्यानंतर सीताबर्डी पोलिसांनी दोघांची चौकशी केली. सोमवारी सकाळी पोलिसांनी टो करून कार पोलीस ठाण्यात आणली. यावेळी कारच्या दोन्ही नंबर प्लेट या कारच्या आतमध्ये होत्या. कारच्या नंबरवरून ती कोणाच्या मालकीची आहे हे ओळखू येऊ नये यासाठी असं करण्यात आल्याची चर्चा आहे. दरम्यान अर्जुन हा कार चालवत असल्याचा दावा इथे केला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. सीसीटीव्हीची पाहणी करण्यात येत आहे. ताब्यात असलेल्या दोघांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे आणि अहवालानंतर हे दोघेही दारू पिऊन होते असं समोर आलं आहे.
तसंच कारमध्ये संकेत सोबत अन्य कोण होतं, ते कुठे कुठे गेले याची माहिती मिळवण्यासाठी CCTV footage check करण्याचं काम सुरू झालं आहे असंही सांगण्यात येत होतं. आता जितेंद्र शिवाजी सोनकांबळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आणि यानंतर मात्र कार अर्जुन चालवत होता असा दावा पोलीस करत आहेत. आता गाडी होती कोणाची, तर ज्या गाडीने धडक दिली ती गाडी होती संकेत बावनकुळे म्हणजेच भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा. आता इथं खरी कसोटी लागती ती विचारांची. खरंच गाडी रोनित आणि अर्जुन चालवत होते का? जसं संकेत बावनकुळेचं नाव या केसमध्ये आलं तेव्हापासून या केसने राजकीय वळण घेण्यास सुरू केले आहे. या केसमध्ये जी FIR दाखल आहे त्यात सुद्धा संकेत बावनकुळे याचं नाव नोंदवलं नाहीये. ज्या गाडीने अपघात केलाय त्या गाडीचा नंबर सुद्धा त्याच्यात नाहीये. पण ही गाडी होती संकेत बावनकुळे याच्याच नावावर, त्यामुळे गाडी संकेत चालवत होता आणि त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत अशी टीका राजकीय स्तरावरून केली जात आहे. ही कार माझ्याच मुलाच्या नावे आहे आणि सगळ्यांना कायदा आणि न्याय सारखाच आहे, त्यामुळे चौकशी अगदी निष्पक्ष होईल अशी पोस्ट यानंतर स्वतः चंद्रशेखर बावनकुळे म्हणजे संकेतच्या वडिलांनी केली आहे. जेव्हा या बाबतीत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सांगितलं की यावर चौकशी सुरू आहे, त्यामुळे या केसला कोणी राजकीय वळण देऊ नये. पण आता ही केस समोर आली आणि विधानसभा निवडणुकीत गुंग असणारे सगळे राजकीय नेते अचानक जागे झाले आणि अनेकांनी यावर टीका केली. यावर संजय राऊत म्हणाले आहेत की नागपुरात रस्ते सुरक्षेचा नाही तर बेवडेबाजीचा नियम आहे. अशा प्रकारचा अपघात एखाद्या सामान्य माणसाने केला असता तर त्याचं काय झालं असतं? पोलिसांनी त्याला, त्याच्या कुटुंबाला, मित्राला धरून त्यांची धिंड काढली असती. पण इथे सलमान खान सुटतो, एक बिल्डरचा मुलगा सुटतो, संकेत बावनकुळे सुद्धा सुटतो. तो कोणाचाही मुलगा असो, नियम सर्वांना सारखे आहेत. पण देवेंद्र फडणवीस यांनी कायदा सुव्यवस्थेचे जे धिंडवडे काढले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल. इतका घटिया गृहमंत्री राज्याला कधी मिळावा नाही अशी टीका संजय राऊत यांनी या ठिकाणी केली. तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या पक्षातील एका नेत्याच्या मुलाने 10 गाड्या चिरडून दारू पिऊन लोकांना मारण्याचा प्रयत्न केला, त्याला तुम्ही अभय देताय. कुठे फेडाल हे पाप? हे फार भयंकर आहे. नागपुरात फडणवीसांच्याच नाकासमोर एवढा मोठा अपघात झाला, 17-18 जण हॉस्पिटलमध्ये आहेत. ज्याच्या मालकीचं हे वाहन आहे त्याचं नाव सध्या FIR मध्ये सुद्धा लिहू नये. प्रत्यक्ष ड्रायव्हिंग सीटवरून अपघातानंतर त्याला बदलण्यात आलं, त्याला तुम्ही वाचवताय. तुम्ही कसल्या कायद्या आणि सुव्यवस्थेची बाता करताय? त्या गाडीमध्ये लाहोरी बारचं बिल मिळालं आहे, त्यांच्या खाण्यापिण्याच्या पदार्थांचं बिल समोर आलं आहे, त्यात दारूचं सुद्धा बिल आहे. आता हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात. चिकन मटन आणि यासोबत बीफ कटलेटचंही यात बिल आहे. श्रावण आहे तरी गोमांस खातात आणि आम्हाला हिंदुत्व शिकवतात. पोलिसांनी बिल जप्त केलंय, तुम्ही बीफ खायचं आणि लोकांचे बळी घ्यायचे. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही असा इशाराही या ठिकाणी संजय राऊत यांनी दिला आहे.
आता हे झालं संजय राऊत यांचं. त्यासोबतच नागपूर हिट अँड रन प्रकरणातील काही खुलासे मी काल केले होते. आता अपघात झालेली ऑडी कार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाची होती आणि यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबद्दल कबुलीही दिली. मग मला त्यांना प्रश्न विचारायचे आहेत की जर तुम्हाला सगळं निष्पक्ष व्हावं असं वाटतच होतं तर मग FIR मध्ये गाडीचा नंबर का नाहीये? ज्या गाडीने अपघात झाला त्याचे कागदपत्र अजूनही पोलीस स्टेशनमध्ये जमा का झाले नाहीत? FIR मध्ये संकेत बावनकुळेचं नाव का नाहीये? RTO ने या गाडीची चौकशी न करता लगेचच ही गाडी रिपेअरिंगसाठी कशी पाठवली? आम्ही आवाज उठवल्यानंतर RTO ने ही गाडी टो करून आणली. त्या अगोदर पोलीस आणि RTO यांच्यावरती कोणाचा दबाव होता? संकेत बावनकुळे याचं नाव FIR मध्ये कधी येणार? तपास सुरू असणारे पोलीस आणि RTO यांच्यावरती दबाव येणार नाही याची जबाबदारी तुम्ही घेणार का? असे प्रश्न सुद्धा या प्रकरणात सुषमा अंधारे यांनी उपस्थित केले आहेत. आता या प्रश्नांचा विचार करायचा झालं तर हे प्रश्न अगदी बरोबर आणि साहजिक आहेत. पण हे प्रकरण हिट अँड रनचं असलं तरी याला राजकीय वळण मिळू नये असं सगळ्यांचंच मत असेल. तुम्हाला काय वाटतं, गाडी खरंच संकेत चालवत नव्हता का? या प्रकरणाचा छडा कधीपर्यंत लागेल? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की द्या आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.